आई, आज अक्षरातर्फे मी तुम्हाला कळकळीची विनंती आई, आणि अक्षरा माझी नात आहे, तुमची नात आहे आई. तुम्ही दिलेल्या उदंड औषधी अक्षराला उदंड औषध द्या, तिचं आरोग्य निरोगी करा आई. अक्षराची खूप भावना आई, तुमच्याशी बोलते देवी आई, देवी आई. अक्षरा म्हणते आई देवी आई, देवी आई मला बरी करणार आणि करा आई, तुमच्यात खूप आहे आई. आपल्या कृष्णाची बाटली नाही एवढी सुंदर जपून ठेवली आहे. श्री हरी, ती तुझी तुझी बाटली नेली बेटा, अक्षराने किती सुंदर ठेवलेली आहे, पाणी भरून सनी नाही श्रीला. आज माझ्या श्रीच्या चेहऱ्यावर किती तेज आहे. श्रीहरी, माझ्या अक्षराला आशीर्वाद द्या, उदंड अक्ष लाग अक्षराला, तिचं आरोग्य निरोगी करा, औषधी गोळ्या सर्व बंद होऊ द्या आई. तिला पहिल्यासारखं बनायचं अक्षराले.